CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तुफानी पावसामध्ये नियमांचे पालन करताना एपीआय शिल्पा लांबे मॅडम यांचे महाराष्ट्रभरातून कौतुक. भर पावसात वाहतुकीच्या नियमांचे पालन करणाऱ्या एपीआय शिल्पा लांबे मॅडम, सहकारनगर भारती विद्यापीठ वाहतूक प्रभारी यांच्या कामाचे महाराष्ट्रभरातून कौतुक होत आहे. भर दुपारी 4:30च्या सुमारास पुण्यामध्ये पाऊस पडत असताना शिल्पा मॅडम पावसामध्ये भिजत डोक्यावर छत्री अथवा रेनकोट न घेता फक्त ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून वाहतूक सुरळीत राहण्यासाठी एवढ्या प्रामाणिकपणे सेवा करण्यात मग्न होत्या. मॅडमांचे आपण जितके कौतुक कराल तेवढे कमीच आहे. जनतेने पोलिसांना नाव ठेवण्याआधी विचार करावा. पोलिसांमध्ये सुद्धा कर्तव्यदक्ष ऑफिसर्स खूप आहेत. कर्तव्यदक्ष पोलीस ऑफिसर एपीआय शिल्पा मॅडम यांच्याकडून अशी एक समाजाला प्रेरणा मिळाली की देशभरातील असो व महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस अधिकारी यांनी आपल्या कामाची जिम्मेदारी काय असते हे खरंच शिल्पा मॅडम यांच्याकडून शिकायला पाहिजे. मॅडम, खरंच आपल्या कामाची पोच पावती आमच्या CT India News channel पर्यंत पोहोचली. आपले मनापासून कौतुक आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.